महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
दारेफळ येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबारात विविध उपक्रम राबविण्यात आले. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्राम विकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचविण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम एकवीस मे रोजी दारेफळ येथे पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाप्रसंगी सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरपंच सुनीता गोपीनाथ खरबडे या होत्या. या कार्यक्रमाला पंचायत विस्तार अधिकारी टी एल कोकरे, अशोक गोलेवार, स्वच्छता विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे दादाराव आहिरे, घरकुल विभागाचे अभियंता पालक चव्हाण, मंडळ कृषी अधिकारी A B Solanke, N D Jawale, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाखुरे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर एस व्ही कानखेडकर, ग्रामविकास पंचायत अधिकारी श्रीमती एम एस सत्वधर, उपसरपंच गोदावरी शिवाजी भालेराव यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव, गोविंद भालेराव, सीताबाई भालेराव, रेखाताई फासाटे, गंगाधर वालेकर, अशोक ठाकूर, देवशाला खंदारे, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जालसुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण गावातच केलं पाहिजे. ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, घंटागाडीचे लोकार्पण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. उपस्थित अधिकारी यांनी चिखली येथील प्लास्टिक संकलन केंद्र कामाची पाहणी केली. आरळ येथे कचरा वर्गीकरण शेडचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ए डी पांचाळ यांनी केलं, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती एम एस सत्वधर यांनी केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.